अमोल सर, काय सांगाल आता ज्या प्रकारे आपल्याला पाहायला मिळतंय औरंगजेबाचा मुद्दा आता समोर होतोय, कसं बघता त्याकडे?
औरंगजेबाचा मुद्दा हा महाराष्ट्राच्या हिताचा मुद्दा सध्या नाहीये. महाराष्ट्राच्या हिताचे मुद्दे आहेत शेतकऱ्याचा प्रश्न, काल एका शेतकऱ्याने आत्महत्या केली तो प्रश्न, किंवा मस्साजोगचे सरपंच संतोषराव देशमुख यांना अद्याप न्याय मिळाला नाही तो प्रश्न महत्वाचा आहे. आपल्या परभणीला ज्यांना त्यांच्यामध्ये मारहाण झाली सूर्यवंशी, त्यांचा प्रश्न महत्वाचा आहे. हे प्रश्न महत्वाचे असताना औरंगजेबाची कबर कुठून मधात आणली तुम्ही आणि कशाला हटवताय ती? ते थडगं प्रतीक आहे महाराजांनी जे शौर्य गाजवलं. कारण औरंगजेबाने चार पिढ्या पाहिल्या, शहाजीराजे पाहिले, शिवाजी महाराज पाहिले, संभाजीराजे पाहिले, शंभूराजांच्या नंतर सत्तावीस वर्ष ताराराणींनी संघर्ष देऊन औरंगजेब इथे गाडलाय. आणि ते शौर्याचं प्रतीक असल्याची कबर हटवा. आणि स्वतः मुख्यमंत्री म्हणतात की ती कबर हटवणं एवढं सोपं नाही, कारण तो पुरातत्व खात्याचा विषय आहे. त्यामुळे हे प्रश्न डोक्याला ताप लावणार आहेत, त्या प्रश्नाला मी काही महत्व देत नाही.
कोरटकरचा मुद्दा असेल किंवा शिवाजी महाराजांबद्दल बोलणारे जे असतील त्यांच्या मात्र असं
आज आज जे औरंगजेबाची कबर हटवा असं आंदोलन करतायत ते प्रशांत कोरटकर आणि राहुल सोलापूरकरच्या वेळी कोण्या बिळात तोंड खुसून खुपसून बसले होते? कुठे गेले होते त्यावेळेस तुमच्या संघटना? त्यावेळेस तुम्हाला वाटलं नाही संभाजी महाराजांवर जे विकृत लिखाण राम गणेश गडकरांनी केलं त्याचं साहित्य जाळावं असं का नाही वाटलं या संघटनेला? या संघट ज्या ज्यांना वाटतं की औरंगजेबाची कबर काढा त्यांना राहुल सोलापूरकर त्यांचा जावाई वाटतो का? किंवा तो प्रशांत कोरटकर त्याची जी भाषणाची ताकद आहे का? औरंगजेबाच्या कबरवर बुलडोजर चालवणारी जे कोणी लोक आज म्हणतायत ना अल्टिमेटम देऊन, त्यांच्यात जर धमक असेल तर त्यांनी राहुल सोलापूरकरची जीप छाटून आणावी आणि त्या प्रशांत कोरटकरची जीप छाटावी आणि नंतर कराव्या वल्गना महाराष्ट्राच्या शौर्याच्या.
शेतकऱ्याचे मुद्दे आहेत, सोयाबीन असतील किंवा कापूस असतील, याकडे कसं बघता? कारण शेतकऱ्याचे मुद्दे आता महत्वाचे असतील.
ह्याच मुद्द्याकडे बघितलं पाहिजे. दोन आठवड्यामध्ये शेतकऱ्यांचा कुठलाही प्रश्न पाहिजे तेवढ्या प्रमाणात वरिष्ठ सभागृहामध्ये आला नाही, पण आजपासून आता अधिवेशनाचा अर्धा टप्पा सुरू होतोय. दोन आठवड्याचं अधिवेशन बाकी आहे. यामध्ये सोयाबीन, कपाशी, त्यानंतर कांदा या शेतकऱ्यांच्या संदर्भातले आम्ही ताकदीने प्रश्न उचलणार.
शेवटचा प्रश्न, जे आपल्याला सुसाईड नोट पाहायला मिळाले शेतकऱ्याचे असेल किंवा जो शिक्षक असेल, याकडे कसं बघता? कारण तुम्ही देखील सत्तेचा एक भाग आहे, कुठेतरी धमक राहिली नाही ज्या प्रकारे मारामार होते, बीडचं प्रकरण असेल.
या सगळ्या प्रकरणावरून एकाच गोष्टीची खंत वाटते की एवढं आपण सगळेजण शिवाजी महाराजांचं नाव घेतो, त्या छत्रपती शिवरायांच्या महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारच्या घटना घडू नये आणि घडल्या असतील तर त्या कुटुंबाला न्याय देण्याकरता आपण सर्वांनी एकत्र आलं पाहिजे. झालेल्या घटनेचं कोणी समर्थन करत नाही, त्यांच्या प्रती आमच्या संवेदना तीव्र आहेत, मात्र ते सुद्धा मुद्दे आम्ही सभागृहामध्ये त्या त्या पद्धतीने उचलणार.
पक्ष फुटला बरं झालं, कारण का आम्ही त्यांच्यासोबत काम करत नाहीये, कारण का धनंजय मुंडेला अप्रत्यक्षपणे सुप्रियाताई असं म्हणायला लागले.
त्यांची ऑडिओ मी मग ऐकत होतो, पण अर्धीच ऑडिओ ऑडिओ ऐकून आलो. त्यांनी एका पक्षाच्या मेळाव्यामध्ये तसं वक्तव्य केलेलं आहे आणि शेवटी त्या सुप्रियाताई आहेत, मोठ्या नेते आहेत, त्यांच्याबद्दल मी काय बोलणार? त्या म्हणतात की आणखी काही एक विकेट पण जाणार असं पण त्यांनी सांगितलं. बघू आता कोणाची विकेट जाते काय जाते ते सुप्रियाताईला माहित.
नक्कीच कोणाची विकेट जाते बघू असं amol mitkari हे ते म्हणालेले आहेत. कॅमेरा आकाश सर, Lokmat, Mumbai.